नमस्कार, ताजी बातमी पाहणार आहोत. सूरज मांढरे यांची राज्याचे शिक्षण आयुक्तपदी नियुक्ती. IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार या बदल्या करण्यात आलेल्या आहे. चला तर या बदल्यांची सविस्तर आपण बातमी पाहणार आहोत. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 3 वर्षे सेवा कालावधी पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करा, अशा प्रकारचा आदेश निवडणूक आयोगाने राज्य शासनाला दिले होते. त्यानुसार राज्य शासनाने दिनांक 8 मार्च रोजी राज्यातील 9 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने बदल्या करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांचे आदेश जारी करण्यात आले आहेत. या आदेशानुसार doctor Sanjay Chahande, AM Limaye, SA Tagade, Abha Shukla, doctor Amit Saini, RS Jagtap, Vivek Bhimanwar, Rahul Dwivedi आणि गंगाधरन देवराजन या 9 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. नाशिकचे जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्या जागी गंगाधरन डी यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि सूरज मांढरे यांची राज्याचे शिक्षण आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. धन्यवाद. शिक्षकांसाठी असणारी सर्व ताजी माहिती या चॅनल मिळेल. करिता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.